महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पिंपळनेर नगर परिषद महायुतीत बिघाडी, शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडून स्वबळावर लढण्याची तयारी. गेल्या शंभर वर्षांची परंपरा असलेली पिंपळनेर नगर परिषदेची यंदा प्रथमच निवडणूक होते आहे. पिंपळनेर नगर परिषदेसाठी महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या महाविकास आघाडीकडून एकत्रित लढणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं असताना दुसरीकडे मात्र महायुतीचा अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. नगर परिषद आणि नगरपंचायतीबाबत महायुतीचा कुठलाही निर्णय झालेला नसताना महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडून मात्र ललिता परमानंद गायकवाड यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केल्यानंतर महायुतीतील बिघाडी समोर आलेली असून भाजपकडून देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला जाण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे यांच्या वहिनी प्रमिला चौरे यांनी महाविकास आघाडीकडून पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उतरवण्यात आलेले आहे. काँग्रेसचे माजी खासदार बापू चौरे यांचा देखील मोठा राजकीय दबदबा पिंपळनेर शहरामध्ये असल्यामुळे यंदा निवडणुकीत परिवर्तन घडवून आणण्यासाठी काँग्रेस आता सज्ज झाले आहे. दुसरीकडे गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपात गेलेले त्यांचे चुलत बंधू डॉक्टर जितेश चौरे यांच्या पत्नी योगिता चौरे यांना भाजपकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महायुतीत झालेल्या या बिघाडीचा फटका कोणाला बसणार आणि कोणाला फायदा होणार हे येत्या तीन डिसेंबरला जाहीर होणाऱ्या निकालात स्पष्ट होणार आहे.
या ठिकाणी आमच्या मतदार साक्री मतदारसंघातील पिंपळनेरची नगर परिषदेची निवडणूक लागली आणि त्या ठिकाणी आरक्षणं जाहीर झालेत. सर्व त्या ठिकाणी दहा वार्ड आहेत. दहा वार्डांमध्ये प्रत्येक वार्डात दोन दोन उमेदवार आहेत. असे वीस नगरसेवक असतील आणि एक नगराध्यक्ष असेल. अशा या वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष याचे आम्ही आमच्या महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमची पूर्ण तयारी आहे. परंतु त्या ठिकाणी स्थानिक लेव्हलला काही आमचे मित्रपक्ष जे आहेत त्यांची त्या ठिकाणी मानसिकता दिसत नाही आहे. परंतु आज अजूनही आम्हाला महायुतीचे या ठिकाणी कशा पद्धतीने निवडणूक लढायची याचे संकेत किंवा याचे आदेश आम्हाला अजूनपर्यंत आलेले नाहीत. आम्ही वरिष्ठांचे आदेशाची वाट पाहतोय, वरिष्ठ नेत्यांची आदेशाची वाट पाहतोय.
त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आम्हाला निवडणूक लढायची आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. त्यांनी महायुतीत जरी लढायला म्हटलेत तरीसुद्धा आम्ही महायुतीत आम्ही लढायची आमची तयारी आहे. त्यांनी स्वबळावर लढायची तयारी दाखवली तर आम्ही स्वबळावर देखील लढायची आमची पूर्ण तयारी आहे. त्या पद्धतीने आमचे वीस वार्डांमध्ये वीस नगरसेवकांची आम्ही चाचपणी केलेली आहे आणि नि नगराध्यक्ष या उमेदवाराचे सुद्धा आम्ही चाचपणी करून उमेदवार देखील आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
त्यांना महाविकास आघाडीने एकीकडे त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे आणि त्यांचे जे चुलत बंधू आहेत त्यांनी देखील उमे भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या ज्या काही पत्नी आहेत त्यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करण्याच्या तयारीत एकंदरीत भाजपची तयारी असल्याचं सांग कळत आहे. एकंदर म्हणजे चौरे कुटुंबामुळे जी काही महायुतीत जी आहे ती फूट पडली असं वाटतंय का, किंवा एकंदरीत त्या दृष्टीने त्यांची स्वबळ लढण्याची तयारी सुरू झाली, आपण कसं बघता त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती?
काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष त्या ठिकाणी ज्यावेळेस नगराध्यक्षाचा आरक्षण निघालं त्याच वेळेस त्यांच्या घरात म्हणजे स्वतःलाही खात्री नव्हती, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार त्यांनी आता जाहीर केलेला आहे. त्याच्या अगोदरच त्यांच्या ह्या भावाच्या पत्नीला त्यांनी भारतीय जनता पक्षाकडनं त्यांना उमेदवारी द्यावी अशी ही काँग्रेसच्या म्हणजे त्यांच्याच घराण्यातली ही मागणी त्यांच्या नेत्याकडे त्यांनी दिलेली होती आणि त्या पद्धतीने त्यांची विनंती करून आणि त्यांनी त्या ठिकाणी एका भावाला भारतीय जनता पक्षात तुम्ही प्रवेश करा आणि तिकडनं त्यांना भारतीय जनता पक्षाची उमेदवारी द्या. कारण त्यांचं खरं पाहायला गेलं तर काँग्रेसच्या जे उमेदवार आहेत किंवा काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी त्यांना लोक किती साथ देतील ही त्यांना स्वतःलाही गॅरंटी नाही, म्हणून त्यांनी कुठेही केलेत तरी ते पद आपल्याच घरात येईल अशी रणनीती त्यांनी आखलेली. जवळपास भारतीय जनता पक्षाचे सुद्धा त्यांनीही उमेदवाराची अजून घोषणा केलेली नाही, परंतु त्यांच्याकडं जे नव्याने काही त्यांच्याकडे देखील काही पक्षप्रवेश होत आहेत, कदाचित असं आम्ही ऐकण्यात आहे की त्यांचे देखील ते स्वबळावर किंवा स्व ब याच्यावर ते त्यांची देखील तयारी झाल्याचं फक्त ऐकण्यात आहे, तसं अजून काही आम्ही जाहीर केलेलं नाही आहे. परंतु तसे जर वरिष्ठांचे जसे पद्धतीने आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही आमची तयारी आहे.
पिंपळनेर शहराची पहिल्यांदाच होत असलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीची निमित्त वातावरण अतिशय जोरात तापलेलं आहे आणि ह्या तापलेल्या वातावरणामध्ये काँग्रेस महाविकास आघाडी आमचं गठबंधन जे आहे, शरद पवार गट, राष्ट्रवादी, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्ही तिन्ही मित्रपक्ष एकत्र येऊन पिंपळनेर नगर परिषे परिषदेची निवडणूक आम्ही लढवत आहोत आणि नगर परिषदेच्या अध्यक्षाचा उमेदवार म्हणून प्रतिभा रामदास देशमुख चौरे यांची नावाची घोषणा आम्ही केलेली आहे आणि ते भरपूर अशा मताने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि पिंपळनेर शहराचा विकास, जो रखडलेला विकास आहे, तो विकास करण्याची संधी आम्हाला मिळणार आहे या माध्यमातून, अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
होऊ घातलेल्या पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पिंपळनेर हा पूर्वाश्रमीचा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलेले हे शहर असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी ही निवडणूक साधारणपणे आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल असतील, जिल्ह्याचे नेते माननीय अमरीशभाई पटेल साहेब असतील, या निवडणुकीचे प्रभारी आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील असतील, डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने असतील, दुसरे प्रभारी आमचे आदरणीय माजी जिल्हाध्यक्ष बबनभाऊ चौधरी असतील, यांच्या नेतृत्वाखाली पक्ष ज्या पद्धतीने आम्हाला स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी आदेशित करेल त्या पद्धतीने ही निवडणुकीची प्रक्रिया आम्ही संपूर्ण ताकदीने या ठिकाणी पार पाडण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष हा या निवडणुकीमध्ये पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण पिंपळनेर शहरामध्ये अतिशय चांगलं वातावरण, भारतीय जनता पक्षाला अनुकूल वातावरण या ठिकाणी असून आम्ही निश्चितपणे नगराध्यक्षांसह बहुमताने या ठिकाणी आपली सत्ता त्या ठिकाणी स्थापन करू असा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे.